अंकिता वालावलकरच्या एअर इंडियावर परत प्रश्न. अहमदाबाद प्लेन क्रॅशनंतर गंभीर टीका. अंकिता वालावलकरच्या एअर इंडियावर प्रश्न. गुजरात अहमदाबादमधील विमान अपघाताने सर्वांनाच व्याकुल केलं आहे. या दुर्घटनेत 650 व्यक्तींचा मृत्यू झाला. या पैकी विमानातील 201 व्यक्ती आणि भागवत साईस ऐनाती कोसल्या 24 स्थानिकांचा समावेश होता. सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावर उड्डाण लंडनकडे निघालेलं विमान 15 सेकंदात दुर्घटनाग्रस्त झालं. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचंही निधन झालं आहे. अपघाताचं मूलतः कारण तांत्रिक बिघाड असल्याचा जबाबदारांना प्राथमिक तपासाने स्पष्ट झाला असून दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स दिल्लीला पाठवण्यात आला आहे. Ankita Walawalkar social media influencer आणि बिग बॉस मराठी सीझन 5 स्पर्धक, तिनं एअर इंडियाच्या सेवांबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. अंकिता आपल्या पतीसोबत युरोपला गेली असताना एअर इंडियाच्या विमानात प्रवास केला तेव्हा तिला अनेक असुविधांचा सामना करावा लागला. तिनं आपल्या पोस्टद्वारे एअर इंडियाच्या विमानांच्या देखभालीबद्दल सवाल उपस्थित करत म्हटलं की, काही दिवसांपूर्वी मी एअर इंडियाच्या विमानात प्रवास केला आणि तिथे असताना AC व्यवस्थित अतिशय वळत होत्या. दरम्यान पंतप्रधान मोदींनी दुर्घटनास्थळी भेट दिली असून घटनास्थळापासून रुग्णालयात जाऊन जखमींशी संवाद साधला आहे.